नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. पेठ रोडवरील मार्केट यार्ड चौकातील वाहतूक सिग्नल गेल्या आठ दिवसांपासून अशांत बंद असल्याने वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तारावाला नगरकडे जाणारा आणि चोपडा लॉन्सकडे जाणारा सिग्नल बंद असून पेठकडे जाणारा आणि भक्तिधामकडे जाणारा सिग्नल सुरू असल्यामुळे चौकात गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे अनेक वेळा हा सिग्नल बंद असल्याचे दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतुकीची गर्दी वाढत असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन सिग्नल दुरुस्त करून वाहतूक सुरळीत करावी, अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
काय झालंय सर इथे? काय नेमकं प्रॉब्लेम आहे?
गेले आठ चार दिवसापासून इलेक्शन झाल्यानंतर मी या ठिकाणी गंमत बघतोय. हा सिग्नल आहे पेठ रोडवरती आर टी ऑफिसच्या जवळचा, मार्केट यार्डला लागून हा सिग्नल आहे. तर आठ दिवस झाले या ठिकाणी हा समोर जो दिसणारा सिग्नल आहे हा चालू आहे बघा, आणि त्याच्यानंतर हा इकडे जो दिसणारा सिग्नल आहे तो पण चालू आहे, परंतु हा समोर जाणार जाणारा तारवाला नगरकडे रस्ता आहे त्या ठिकाणी जो जाणारा सिग्नल आहे तो बंद पडलेला आहे. त्याच्यानंतर हा ह्या बाजूचा सिग्नल आहे हा पण बंद पडलेला आहे. ते दोन सिग्नल बंद पडलेले आहेत. तर काय होतं की प्रवास करताना जो ड्रायव्हर असतो तो गाडी घेऊन आला, आल्यानंतर त्याला हे सिग्नल बंद दिसतं, ओके, तर बंद दिसतं. बंद दिसल्या कारणाने काय होतं, तो सिग्नल पण सुटलेला असतो, हाही बंद दिसतो. दोन्ही गाड्या समोरासमोर येतात, मोठं दाट अपघात होण्याची शक्यता आहे आणि छोटे मोठे ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेलंच आहे. पण अजून आता हा रोड आहे पेठ रोड, हा कमर्शियल वाहन आहे, हा सरळ जाणारा गुजरातचा रस्ता आहे. या ठिकाणी ट्रक शिवाय दुसरी वाहतूक होत नाही. तर जर मोठ्या गाडीने जर लहान गाडीला मोठा अपघात केला तर त्याला जबाबदार कोण? याची जबाबदारी स्वीकारणारा मला वाटतं आता कोणी उरलेलं नाही आहे. इलेक्शन झाले, त्यांची जबाबदारी संपली, आपली जबाबदारी आपणच घ्या. तर आपली जबाबदारी घेण्यासाठी आम्ही इथे उभं राहिलो आहे. या ठिकाणी आपण वाहतूक शाखेला अर्ज करू, आर टी ओला अर्ज करू आणि एक नियंत्रक या ठिकाणी उभा करून लवकरात लवकर सिग्नल चालू करण्यासाठी सांगू. धन्यवाद.